हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमची अडलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. कितीही वर्षांपासून अडलेली किंवा एखादी अशी इच्छा जी इच्छा पूर्ण होत होत येते, मात्र मध्येच असं काहीतरी होतं की ती इच्छा अपूर्ण राहते. मग ते स्वप्न घराचं असेल, गाडीचं असेल किंवा तुमच्या आयुष्यात पर्सनली लग्नाची, विवाहाची, नोकरीची कुठलीही इच्छा या एका उपायाने तुमची एक हजार एक टक्के सांगते पूर्ण होईल. मग कुठलाही उपाय किंवा सेवा करत असताना श्रद्धा महत्वाची असते. मनात जर श्रद्धा, भाव, विश्वास असेल तर ती सेवा तुम्हाला त्वरित लाभ देते. अविश्वासाने किंवा किंतु परंतु ठेवून कुठलाही उपाय कराल तर तो उपाय लवकर लाभ देत नाही. त्यामुळे विश्वास आणि श्रद्धा ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. <clears throat> उपाय जो आहे तो दुर्व्याचा आहे. आता प्रत्येकाला माहिती असेलच की गणपती बाप्पांची सर्वात आवडीची गोष्ट म्हणजे दुर्वा. याच दुर्व्याचा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. यासाठी आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, संपूर्ण दिवसभर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. मासिक धर्म किंवा सुतक काळ असेल तर त्या वेळात हा उपाय तुम्हाला करता येणार नाहीये. बाकी इतर वेळेस कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. <clears throat> तुम्हाला यासाठी एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वा घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आता ज्यांच्या जवळ गणपती बाप्पांचं मंदिर आहे त्यांनी शक्यतो तिथे जा. ज्यांच्या आजूबाजूला गणपती बाप्पांचं मंदिर नाहीये तर त्यांनी हा उपाय घरी केला तरीही चालेल. तुमच्या घरी गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल त्या मूर्तीला अभिषेक वगैरे घाला. अभिषेक घालून झाला, धूपदीप सर्व दाखवून झालं की त्यानंतर तुम्हाला ह्या एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. यातील एक दुर्वा तुम्हाला उजव्या हाताच्या या दोन बोटांमध्ये पकडायची आहे. अनामिका म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट आणि अंगठा या दोन बोटांमध्ये ही दुर्वा अशी पकडायची आहे. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करत ओम गण गणपते विघ्नहर्ताय नमः, ओम गण गणपतेय विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला ही दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी दुर्वा घ्यायची आहे, पुन्हा या दोन बोटांमध्ये पकडायची आहे. ओम गण गणपते नमो नमः विघ्नहर्ताय नमो नमः, ओम गण गणपते विघ्नहर्ताय नमो नमः या मंत्राचा जप करत पुन्हा ही दुसरी दुर्वा जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची, तुमची इच्छा व्यक्त करायची. अशा एकवीस दुर्वा तुम्हाला हा मंत्र म्हणत गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायच्या. प्रत्येक वेळी हा मंत्र आणि प्रत्येक वेळी तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. हे करून झालं की त्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण केलेल्या ज्या दुर्वा आहेत त्या दुर्वा दुर्वांवरती थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्या दुर्वांना तुम्हाला अगरबत्ती ओवाळायची आहे. हे करून झालं की की त्या दुर्वा दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला तिथेच ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्हाला काय करायचं आहे, तर एक वाटी घ्यायची आहे. ठीक आहे, तुमच्या घरामध्ये जी वाटी असेल, चांदीची, स्टीलची, पितळेची, तांब्याची, कुठलीही स्वच्छ वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि या वाटीमध्ये तुम्ही पूजेसाठी जी हळद वापरता ही हळद तुम्हाला थोडीशी ठेवायची आहे. अगदी एवढी एवढी घेतली, दोन अडीच चमचे घेतले तरीही चालेल, म्हणजे छोटे चमचे. ठीक आहे, तर तुम्हाला त्या वाटीमध्ये हळद घालायची आहे. हळदीमध्ये थोडंसं तुम्हाला एक ते दोन केशराच्या काड्या घालायच्या आहेत आणि थोडंसं तुम्हाला चंदनाची पावडर घालायची आहे. आता ज्यांच्याकडे चंदन पण नाहीये आणि ज्यांच्याकडे केशर पण नाहीये त्यांनी दोनही नाही घेतले, फक्त हळद घातली तरीही चालेल. हळद महत्वाची आहे. मात्र ज्यांच्याकडे केशर आहे आणि चंदन पावडर आहे त्यांनी आवर्जून या गोष्टी दोन गोष्टी घाला. ठीक आहे, <clears throat> या तीनही गोष्टी तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून किंवा थोडंसं आपल्या घरामध्ये असलेलं जे साधं पाणी आहे ते टाकून तुम्हाला मिक्स करायचं आहे. याची तुम्हाला एक पेस्ट बनवायची आहे. एक जाडसर, अजिबात पातळ नको, थोडीशी जाडसर असणारी ही पेस्ट बनवायची आहे. ही वाटी तुम्हाला देवघराच्या बाजूला ठेवायची आहे किंवा देवघराच्या समोर ठेवायची आहे किंवा तुम्ही घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवली तरीही चालेल. ठीक आहे, आता समजा तुम्ही देवघराच्या समोर बसलेला आहात तर तिथेच ही वाटी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर ज्या एकवीस दुर्वा ज्या गणपती बाप्पांच्या समोर तुम्ही वाहिल्या होत्या त्या एकवीसही दुर्वा तुम्हाला व्यवस्थित तिथून उचलायच्या आहेत आणि या वाटीमध्ये तुम्हाला ह्या एकवीस दुर्वा ठेवायच्या आहेत. ज्या वाटीमध्ये तुम्ही हळद घेतली होती या हळदीमध्ये बुडवून तुम्हाला एकवीसच्या एकवीस दुर्वा त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर जेव्हा तुम्ही त्या दुर्वा त्याच्यामध्ये बुडवून ठेवाल त्यानंतर ती जी हळद आहे ती तुम्हाला थोडीशी प्लेन करायची आहे, म्हणजे व्यवस्थित सारखी एका लेवलला तुम्हाला करून ठेवायची आहे. आता समजा ही वाटी घेतली, यामध्ये मी हळद घेतलेली आहे, त्यामध्ये दुर्वा बुडवलेल्या आहेत. त्यानंतर खालची थोडीशी बाजूची हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि ही वाटी जी आहे ती व्यवस्थित प्लेन करायची. हळद जी आहे ती व्यवस्थित तुम्हाला अशी सरळ एका राशे रेषेमध्ये तुम्हाला व्यवस्थित करायची आहे. आणि या हळदीवरती तुम्हाला एक अगरबत्तीची काडी घेऊन किंवा तुमच्या बोटाने तुमची जी इच्छा असेल ती इच्छा एका शब्दात लिहायची आहे. व्यवसाय वाढीसाठी करताय फक्त व्यवसाय लिहा, नोकरीसाठी करताय नोकरी लिहा, मुलांच्या प्रगतीसाठी करताय तर फक्त प्रगती लिहा, जर तुम्ही शिक्षणासाठी मुलांच्या करताय फक्त शिक्षण लिहा. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा अगरबत्तीच्या काडीने किंवा तुमच्या हाताच्या या अनामिका जिला म्हणतो त्या बोटाने तुम्हाला तुमची इच्छा तिथे लिहायची आहे. लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वाटीवरती एक चिनी मातेची एखादी प्लेट ठेवायची आहे. आता चिनी मातीची प्लेट मोस्टली भेटत नाही, पण जी बशी असते आपल्याकडे, कप बशी चहा पितो ती, तर ती बशी चिना मातीचीच असते, ती तुम्ही ठेवू शकता. नसेल ती बशी देखील तुमच्याकडे तर मग तुम्ही स्टीलची एखादी प्लेट ठेवली तरी चालेल. या बशीवरती किंवा प्लेटवरती तुम्हाला एक दिवा लावून ठेवायचा आहे. तुमच्या घरात जो असेल तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या बशीवरती किंवा त्या प्लेटवरती तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. या म्हणजे ही जी हा जो आपण दिवा घेतलेला आहे या दिव्यामध्ये जे तूप घातलेलं आहे या तुपामध्ये म्हणजे या दिव्यामध्ये तुम्हाला एक अख्खी सुपारी घालायची आहे. ठीक आहे, एक अख्खी सुपारी घालायची आहे आणि त्या सुपारीवरती हळद कुंकू अर्पण करत तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर ही जी वाटी आता तुम्ही देवघरासमोर किंवा घराच्या उत्तर पूर्व जिथे तुम्ही ठेवलेली आहे तिथे तिथे आसन टाकून बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. किती? तीन वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. रात्रभर हा दिवा तुम्हाला पेटताच ठेवायचा आहे, रात्रीमध्ये अजिबात विझू द्यायचा नाहीये. दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी तुम्ही उठाल म्हणजे शुक्र आता गुरुवारी म्हणजे उद्याच्या दिवशी चतुर्थी आहे, शुक्रवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तुमचं स्नान वगैरे होईल. आता शक्यतो सकाळच्या वेळेस म्हणजे सकाळपर्यंत हा दिवा विझलेला असेल, आपल्याला फक्त रात्रभरच दिवा पेटता ठेवायचा आहे, सकाळी विझला तरी चालेल. सकाळी उठल्यानंतर काय करायचं, अंघोळ वगैरे झाली की त्यानंतर हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला त्या बशीवरून त्या प्लेटवरून बाजूला काढायचा आहे. त्यामध्ये असलेली जी सुपारी आहे ती स्वच्छ पुसून ठेवायची आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही उपायासाठी किंवा कुठल्याही पूजेसाठी ती सुपारी वापरू शकता. एक सुपारी तुम्ही कितीही वेळा वापरू शकता. मात्र त्या प्लेट खाली त्या वाटीमध्ये जी ठेवलेली हळद आहे ही हळद आणि हे जे दुर्वा आहे ही वाटी तुम्हाला बाजूला काढायची आहे. ठीक आहे, वाटी बाजूला काढून त्यामध्ये ठेवलेले जे एकवीस दुर्वा आहेत या एकवीसच्या एकवीस दुर्वा तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत आणि तुमच्या घराच्या समोर एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या जवळ तुम्हाला थोडीशी माती खोदून त्या मातीमध्ये ह्या एकवीस दुर्वा पुरून ठेवायच्या आहेत. कुठलंही झाड असेल, गुलाबाचं असेल, जास्वंदाचं असेल, कुठलंही झाड तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा घरातील एखादी कुंडी असेल त्या कुंडीमध्ये ह्या एकवीस दुर्वा तुम्हाला पुरून ठेवायच्या आहेत, म्हणजे पुरायच्या आहेत. आणि जी हळद असेल, ज्या हळदीवरती तुमची इच्छा तुम्ही लिहिली होती, ही हळद तुम्हाला म्हणजे ही वाटीच तुम्हाला घ्यायची आहे हातामध्ये आणि या हळदीचा तुम्हाला तुमच्या मेन दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचा आहे. मेन दरवाजावरती एक स्वस्तिक, तुमचं जे देवघर आहे या देवघरावरती एक स्वस्तिक, स्वयंपाकघरावर स्वयंपाकघरामध्ये एक स्वस्तिक, घरातील उत्तर दिशेला एक स्वस्तिक, तुमची जी तिजोरी आहे त्या तिजोरीला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि राहिलेली जी हळद आहे ती हळद तुम्हाला घराच्या उंबरठ्याला लावून त्याचं उंबरठ्याला हळदीचं जसं लेपन करतो त्या पद्धतीने तुम्हाला हे लेपन करायचं आहे. बघा आता प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक काढलेले आहेत. तुम्ही म्हणाल काय एवढे स्वस्तिक नाही काढायचं, एकच काढतो, एक स्वस्तिक काढा चालेल, एक काढा, मुख्य दरवाजावर काढा, तिजोरीवर काढा, कुठेही चालेल, फक्त एक स्वस्तिक काढला तरी चालेल किंवा आता जेवढे सांगितलेले आहेत तेवढे काढले तरी चालतील. पण काय करायचं आहे तर तुम्हाला परवापासनं म्हणजे जिथून तुम्ही स्वस्तिक काढलाय तिथून अकरा दिवस किंवा एकवीस दिवस सलग त्या स्वस्तिकाला उदबत्ती ओवाळत तुम्हाला त्या स्वस्तिकासमोर उभं राहून दोनही हात जोडून गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे.
अकरा किंवा एकवीस दिवस ते स्वस्तिक पुसू देऊ नका, पुसणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बघा, हा एक उपाय तुमच्या आयुष्यामध्ये तुमची अडलेली प्रत्येक मनोकामना, प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. हळदीचा प्रत्येक उपाय हा आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता घेऊन येतो, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. हळद ही अशी गोष्ट आहे जी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये रंग भरत असते. हळद नसेल तर स्वयंपाकही नीट लागत नाही, हळद नसेल तर भाजीही चव देत नाही. लग्नाच्या प्रत्येक लग्नाचं कार्य असेल, हळदी कुंकवाचा पहिला कार्यक्रम असतो. बघा, प्रत्येक गोष्टीत हळदीचाच उपाय केला जातो. जेव्हा तुम्ही चतुर्थीला हळदीचा असा उपाय कराल, जेव्हा चतुर्थीला गणपती बाप्पांच्या समोर हळदीचे उपाय करताना तेव्हा तुमच्या मुलांच्या पतीची तुमची प्रगती व्हायला सुरुवात होते, यशप्राप्ती व्हायला सुरुवात होते, घरात सकारात्मकता यायला सुरुवात होते, घरातील विघ्न जे आहेत, दारिद्र्य आहे, त्यांचा नाश व्हायला मदत होते. त्याचबरोबर तुमच्या अडलेल्या इच्छा देखील पूर्ण व्हायला सुरुवात होते. चतुर्थीच्या दिवशी केलेला हा उपाय तुमच्या आयुष्यामध्ये सुखाची, समृद्धीची भरभराट आणेल, अडलेल्या इच्छाही पूर्ण होतील आणि घरा घरामध्ये धनाची वृद्धी देखील होईल. बघा, लक्ष्मीची सर्वात प्रिय असणारी गोष्ट आहे हळद. जेव्हा तुम्ही चतुर्थीला हा हळदीचा उपाय करता तेव्हा तुमच्याकडे, तुमच्या घराकडे धन आकर्षित होईल. जिथे जिथे पैसा अडलेला आहे तो पैसा तुम्हाला मिळायला लागेल. जर खूप कर्ज झालं असेल तर हा उपाय वर्जून करा. कोणाचं कर्ज तुम्हाला फेडायचं असेल तर हा उपाय करा. इतकी तरी आवक तुमच्याकडे या एकवीस किंवा अकरा दिवसांमध्ये निर्माण होईल की तुम्ही समोरच्या व्यक्तीचे पैसे देऊ शकाल. कुठून का होईना पण पैशांची सोय होत राहील. तुमची अडलेली कामं जी आहेत ती मार्गी लागायला लागतील.